नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. फ्रीज म्हटलं की लाईट बिल देखील आपल्याला तेवढंच भरावं लागतं, परंतु आपल्याला लाईट बिल का जास्त येतं, आपल्याकडनं काय चुका होतात हे कधी जाणून घेतलं आहे का, किंवा त्यावर काय पर्याय असतो हे पण आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण फक्त एका सॉकचा वापर करून आपलं जे जास्त लाईट बिल येतं ते या ठिकाणी कसं कमी होईल तेच या ठिकाणी बघणार आहोत. कारण आपण भरपूर अशा चुका करत असतो आणि त्याच आपण चुका या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काही महत्त्वाच्या useful tips देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील फायदा होऊ शकेल. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली पहिली टिप्स होते ती म्हणजे साडीच्या फोल्डिंगसाठी. आता असं म्हटलं तरी चालेल, सगळ्यांकडेच भरपूर साड्या असतातच, परंतु त्या व्यवस्थित आपण काही घडी करून ठेवत नाही, त्यामुळे कपाटामध्ये देखील भरपूर जागा आपल्याला लागते. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने साडीची घडी कशी घालायची ते बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, नेहमीप्रमाणे जशी आपण साडीची घडी तयार करतो त्याच पद्धतीची घडी या ठिकाणी तयार करायची आहे, परंतु जी ओपनवाला भाग असतो तो मी आतल्या साईडला फोल्ड केलेला आहे. आणि बघा या ठिकाणी व्यवस्थित अशी छोट्या आकाराची घडी तयार झालेली आहे. आता वरचा जो काठ आहे सेम त्या काठाला लागूनच खालचा काठ ठेवायचा आहे. तर बघा हा वरचा काठ आहे आणि त्याच्या लागूनच लगेचच मी खालचा काठ ठेवलेला आहे आणि खालचा काठ जिथे संपतोय त्या ठिकाणाहून आपल्याला फोल्ड करायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने फोल्डिंग करायचे आहे. आता खालचा जो उरलेला जेवढा काही भाग आहे तो वरचा जो काठ आहे त्या काठामध्ये एक पॉकेट असतं, त्या पॉकेटमध्ये आपल्याला हा उरलेला भाग ठेवायचा आहे. आता तुम्ही जोपर्यंत या साडीची घडी स्वतःहून काढत नाही तोपर्यंत तरी ही घडी अजिबात निघणार नाही याची गॅरंटी मी देते. आणि बघा अगदी सोप्या पद्धतीने छोट्या साईजमध्ये आपली जी घडी आहे ती या ठिकाणी तयार झालेली आहे. दिसायला बघा अगदी सुंदर दिसत आहे, रिझल्ट देखील तुमच्या समोर आहे. बघा अगदी छान आणि सुंदर ही घडी आपण या ठिकाणी आज तयार केलेली आहे. त्यामध्ये वरचं जे पॉकेट असतं त्या पॉकेटमध्ये तुम्ही या ठिकाणी तुमचा ब्लाऊज म्हणा किंवा पेटीकोट म्हणा तो सुद्धा ठेवू शकतो आणि सगळ्या गोष्टी तुमच्या एकाच ठिकाणी तुम्हाला नेहमी सापडत जातील. I hope की ट्रिक आवडली असेल तर प्लीज नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे साडीसाठीच आहे. आपल्या भरपूर मैत्रिणी अशा आहेत की ज्यांना भारी भारी साड्या घालण्याची सवय असते, परंतु आपण या साडींची काळजी देखील तितकीच घेणं महत्त्वाचं असतं, नाही तर त्याचे काठ खराब होतात किंवा आतला भाग खराब होतो. तर तेच बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एक छोटीशी कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते आणि आपली एक छान सुंदर अशी गोड ओळख देखील होईल. तर सुरुवात आधी आपण साडीला फोल्ड कसं करायचं ते बघूया.
जेणेकरून आपली साडी कधी खराब होणार नाही. आता मोठ्या मोठ्या काटाची मी साडी घेतलेली आहे. सुरुवातीला अशा पद्धतीने जो काट आहे तो असा ठेवायचा आहे. आता हीच घडी अगदी कमी साईजची तयार झालेली आहे. आता आपल्याला साडीला हँगरमध्ये ठेवायचं आहे, म्हणून मी या ठिकाणी एक हँगर घेतलेला आहे आणि आपण अगदी सोप्या पद्धतीने या साडीला अगदी फ्री ऑफ कॉस्टमधलं एक कवर तयार करणार आहोत. तर बघा, मी व्यवस्थित जी घडी तयार करून घेतली आहे त्यामध्ये ही साडी जी आहे हँगरला अडकून घेतलेली आहे. आता त्यानंतर बघा, माझ्या घरामध्ये माझा छोटा मुलगा आहे, त्याचा जो शर्ट होता तो की त्याला आता येत नाहीत, घरामध्ये असंच शर्ट पडून होता, म्हटलं की त्याचा काहीतरी वापर तर नक्कीच झाला पाहिजे. तर आता मी असा शर्ट घेतलेला आहे आणि या हँगरवरतून साडीला घातलेला आहे. आता यामुळे बघा अतिशय सोप्या पद्धतीचं आपलं एक कवरसुद्धा तयार झालेलं आहे, जे की आपल्याला बाजारात नवीन घ्यायला गेलं ते भरपूर पैसे मोजावे लागतात. आणि असं जर कवर तुम्ही साडींना तयार करून ठेवलं ते पण जुन्या शर्टपासून, तर नक्कीच तुमची साडी कधीच खराब होणार नाही, व्यवस्थित राहील. आणि खालचा जो ओपनवाला भाग असतो त्या ठिकाणाहून तुम्ही अगदी आरामात साडी कुठली आहे, म्हणजे आपण कुठली साडी यामध्ये ठेवली आहे ते सुद्धा बघू शकतात. I hope की तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडली असेल, नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची दुसरी आणि सगळ्यांच्याच कामी येणारी टिप्स होते ती म्हणजे ब्लाऊज घालण्यासाठी. आता ब्लाऊज घालण्यासाठी म्हणजे ज्यांच्या हुक ज्या असतात त्या पाठीमागच्या साईडने हुक असणारे जे ब्लाऊज असतात ते घालायला आपल्याला खूप असा त्रास होतो किंवा आपल्याला कोणाची तरी हेल्प घ्यावी लागते, नाहीतर त्याचं हुक जे आहे ते आपल्याला व्यवस्थित लावता येत नाही. तर बघा, आपण ब्लाऊज तर घालतो अशा पद्धतीने समोरून, परंतु हे जे हुक आहे ते लावण्याला आपल्याला कोणाची हेल्प घ्यावी लागते, कारण पाठीमागून आपल्याला काही दिसत देखील नाही आणि इकडे तिकडे सुद्धा ते हुक वर खाली होतात. तर असं होऊ नये यासाठी आज आपण एक ट्रिक वापरून हा प्रॉब्लेम या ठिकाणी सॉल्व्ह करणार आहोत, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी बघा, आपल्याला जो ब्लाऊज आहे तो या ठिकाणी असा घ्यायचा आहे, उलट्या साईडने करायचा आहे. तर बघा, उलट्या साईडने ब्लाऊजला घ्यायचा आहे, समोरील साईडने ज्या हुक आहे त्या घ्यायच्या आहे आणि पहिले सुरुवातीला सर्व ज्या हुक आहे त्या लावून घ्यायच्या आहे. तुमच्या ब्लाऊजला बटन असे हुक असे काय जे असेल ते तुम्ही या ठिकाणी समोरच्या साईडला घेऊन व्यवस्थित याला लावून घ्यायचं आहे. बघा, आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सर्व रिझल्ट लाईव्ह सर्व दाखवणार आहे. कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ मी एडिटिंग केलेलं नाही आहे, स्किप केलेला नाही आहे. तर बघा, व्यवस्थित अशा पद्धतीने समोरील भाग असा पुढे खेचत आणायचा आहे आणि बघा हे जे स्लीव्ज आहेत ते आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तर बघा, मी व्यवस्थित आता या ठिकाणी समोरील ज्या स्लीव्ज आहेत त्या देखील घालत आहे. आणि तुम्हाला दिसलंच असेल की किती आरामामध्ये, किती आरामात मी हा ब्लाऊज न कुणाचं हेल्प घेता किंवा मला स्वतःलाही कसलाही त्रास न होता हा घातलेला आहे. आणि बघा, अशाच पद्धतीने जर तुम्ही तुमचा ब्लाऊज जर घातला पाठीमागच्या हुक असणारा ब्लाऊज, तर नक्कीच तुमचं काम सोपं होईल आणि मेहनत देखील जास्त लागणार नाही, त्रास देखील होणार नाही आणि आपलं आवरून देखील लवकर होईल, कोणाची हेल्प देखील घेण्याची गरज पडणार नाही. I hope की तुम्हाला हे पण ट्रिक आवडले असेल तर मित्रपरिवारास नक्की.
त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आणि सर्वात महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे फ्रीजसाठी. फ्रीज म्हटलं की लाईट बिल जास्त येतं, मग अशा वेळेस आपण काहीतरी आयडिया त्याची शोधून काढली पाहिजे ना की आपलं लाईट बिल नेमकं कशामुळे जास्त येतं आहे. तर तेच आज मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे. त्यासाठी मी घेतलेला आहे एक जुना सॉक्स. तुमच्याकडे कुठलाही लहान मुलांचा म्हणा मोठ्यांचा म्हणा कुठलाही जुना सॉक्स या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. तर बघा मी सॉक्सला अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे, त्याचा रबर बँडसारखा एक तुकडा असा काढून घेतलेला आहे. आता आपल्याला घ्यायची आहे एक बांगडी. आता बघा बांगडीला हे जे सॉक्स आहे ते व्यवस्थित अशा पद्धतीने घालायचं आहे. मी जो भाग कट केलेला होता सॉक्सचा तो काही व्यवस्थित बसला नाही, म्हणून मी या ठिकाणी पुन्हा दुसरा भाग कट केला. तर बघा वरचा जो इलास्टिकचा जो भाग असतो तो मी या ठिकाणी कट करून घेतला आणि बांगडीला व्यवस्थित अशा पद्धतीने घालून घेतलेला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमका आपण याचा वापर कशासाठी करणार आहोत आणि यामुळे आपलं लाईट बिल कसं कमी होणार, तर तेच सांगते. तर बघा आपला जो फ्रीजचा जो दरवाजा असतो तुम्ही कधी उघडून बघा. आता तुम्ही व्हिडिओ बघितल्या बघितल्यास तुम्ही जा फ्रीजजवळ आणि तुमचा दरवाजा बघा, आणि ज्यावेळेस आपण दरवाजा उघडतो त्याला एक रबर असतं, त्या रबरमध्ये एवढी सर्व घाण जमा झालेली असते. आता माझं फ्रीज जे नवं आहे त्यामुळे एवढी काही घाण जमा झालेली नाही आहे, परंतु नक्कीच तुमचं जर फ्रीज जास्त दिवसाचं असेल तर यामध्ये घाण तयार होते, धूळ जाते आणि त्यामुळे हे रबर व्यवस्थित परफेक्ट बसत नाही आणि आपला दरवाजा निम्मा अर्धा उघडाच राहतो. त्यामुळे आपल्याला खूप जास्त लाईट बिल वाढतं आपलं, कारण जे कुलिंगचं काम असतं ते पटकन होत नाही आणि एवढीशी कुलिंग होण्यासाठी खूप जास्त वेळ आपल्याला लागतो. तर असं होऊ नये यासाठी आपल्याला याची क्लिनिंग करायची असते. अशा पद्धतीने जर तुम्ही क्लीन करून ठेवलं हे रबर तर ते व्यवस्थित दरवाजा पॅक लागेल. मी याआधी देखील भरपूर अशा वेगवेगळ्या टिप्स घेऊन येत असते, परंतु भरपूर काही लोकांना त्या आवडत नाही, कमेंट येतात. परंतु मी अशा फालतू ज्या असतात फालतू टिप्स अजिबात तुमच्यापर्यंत घेऊन येत नाही, ज्याचा की खरंच तुम्हाला रोजच्या उपयोगामध्ये वापर होतो, तुमच्या कामी येऊ शकतात, अशाच टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यामुळे प्लीज वाईट कमेंट करू नका आणि I hope की ट्रिक आवडली असेल.